मला काल खर तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत सोलापूर जिल्ह्यातील जवळपास चार माजी आमदार जे आहेत ते भेटणे बैठक झाली आपण देखील त्यात पहिल्या क्रमांकाने बघतात नक्की काय चर्चा झाली काय आपली भूमिका आहे सोलापूरच्या राजकारणा माननीय मुख्यमंत्री साहेबांवर काल आमची संध्याकाळी बैठक झाली त्यापूर्वी आपले सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आणि आमचे सहकारी मित्र सचिन दादा कल्याण शेट्टी अकोलकोटचे आमदार यांच्याशी अनेक वेळा या विषयावर चर्चा झाली होती काल म्हणजे परवा दिवशी आम्हाला निरोप आला की मुख्यमंत्री साहेबांनी वेळ दिले संध्याकाळची सात साडेसातला तुम्ही या आणि असा निरोप आमच्या सगळ्यांनाच असा निरोप होता राजन पाटील साहेबांना होता यशवंत तात्यांना होता बबनदाचे चिरंजीव रणजित भैया आणि भैया हे दोघं होते आणि आम्हाला बोलवले की जिल्ह्यातल्या राजकारण करण्यासाठी आता जिल्हा परिषद महानगरपालिका पंचायत समिती पंचायत राज्य या सगळ्या निवडणूक आहेत निवडणुकीबद्दल आमची पहिला दोन चार वेळा बैठक झाल्याच होत्या सीएम साहेबांबरोबर नाही पण पालकमंत्री बरोबर सचिन बरोबर आमचा असं निर्णय झाला की माझा वैयक्तिक मी सांगतो मागची विधानसभा निवडणूक वर्षभर झालं वर्षभरात माझ्या मा विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला काय काय घडलं हे आपल्याला सगळ्याला सोलापूर जिल्ह्याला महाराष्ट्राला आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना पण माहित आहे वर्ष जरी झालं तरी अजूनही मला महाराष्ट्र पातळीला किंवा दिल्ली दिल्लीच्या पातळीला किंवा इथं आम्हाला विचारलंच नाही की कोण कशा पद्धतीनं तुम्ही काय करताय संघटनेचं काय आपण सोबत घेऊन जाऊ असं कोणी विचारलंच नव्हतं पण मागची आम्ही बाजार समितीच्या माध्यमातून माननीय मुख्य सा, मुख्यमंत्री साहेबांबरोबर सचिन दादांच्या माध्यमातून पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही जवळ आलो आणि ती कामं आम्हाला अपेक्षित होती सोलापूर साठी दुहेरी पाईपलाईनचा लवकर सुरुवात झाली विमानसेवा आपल्याला सुरुवात झाली आता परवा अतिवृष्टी झाली त्यावेळेला जा तात्काळ शेतकऱ्यांना त्यांनी मदत जाहीर केली आणि लगेच दहा हजार पण दिले पंचनामे अतिशय युद्ध पातळीवर करून त्याला भरघोस मदत करण्याची भूमिका मान्य मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाने ठरवलं आणि भविष्यामध्ये सोलापूर शहरासाठी जिल्ह्यासाठी आय टी पार्क त्यांना आणायचं असं मान्य मुख्यमंत्र्यांनी जेव्हा डिक्लेअर करतात की आपल्याला आय टी पार्क आणायचं आहे विमान विमानसेवा सुरू झाली आणि विमानसेवा अजून शहराला अनेक ठिकाणी जोडण्याचं काम या माध्यमातून होणार आहे एवढी सगळी कामं होत असताना आम्ही विरोधी पक्षात सुद्धा आम्ही नाही आहे तिथं म्हणजे अशी परिस्थिती आमची झाली कार्यकर्ते आम्हाला बसू देत नाहीत रोज अनेक विकासाची कामं थांबत आहेत कारण का सत्ताधाऱ्याला पहिला प्राधान्यानं निधी द्यायचा असतो आम्ही पूर्णपणे विरोधी पक्षात पण नाही आणि सत्ताधारीमध्ये पण नाही अशी माझी भूमिका झाली होती आता कार्यकर्ते जिल्हा परिषद निवडणुका डिक्लेअर झाल्या महानगरपालिका झाल्या वार्डरचना झाली आरक्षण झाले तरी पण आम्ही शांत कसं बसू मग कार्यकर्त्या आमचं का मी एकदा आमदार झालोय सगळ्या संस्थेवर मी चेअरमन सभापती म्हणून काम करतोय माझी काय अडचण नाही पण कार्यकर्ते रोज म्हणतात साहेब आपल्या आपण कुठल्या कोणावर राहायचं कुठल्या पक्षात राहायचं मागच्या वर्षभरात जर आढावा घेतलं तर मतदारसंघात राहू दे जिल्ह्यात दे आम्हाला कोणी विचारायला पण तयार नाही मग अशा वेळेला कार्यकर्त्याचं कल आलं की बाबा सीएम साहेबांवर तुमच्या आता सचिनदादाच्या माध्यमातून गोरेशाबाच्या माध्यमात तुमची जवळीक आल्या संबंध चांगले आले तुमचे कामं व्हाले आपल्याला निधी पाहिजे असतो मी काय कॉन्ट्रॅक्टर नाही ना मला मी कुठं असं माझं कुठला विषयच नाही आहे पण मुख्यमंत्र्याची ही भूमिका रास्त दिसली मला पालकमंत्री रास्त वाटले मला माझे मित्रच आहेत पालकमंत्री सचिन दादा तर आपल्या जिल्ह्यातलेच आहेत हा विचार केला आणि आपण भेटायला काय हरकत आहे अशी चर्चा झाली पण त्यावेळेस चर्चा करत असताना मुख्यमंत्र्यांना माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या बाजू सांगितल्या पहिलेपासून जे भाजपमध्ये आहेत सत्तेत आहेत त्यांना माझी काय अडचण होती का किंवा त्यांची माझ्या अडचण होती मुख्यमंत्र्यांनी ते स्वतः आमच्यात लक्ष घेतलं पाहिजे मी एकदा मुख्यमंत्री साहेबांबरोबर पालकमंत्री साहेबांबरोबर दादाबरोबर एकदा राहायचं मी ठरवलं तर मी बदलत नाही जे मुख्यमंत्री सांगेल ते मी पुढच्या दृष्टीने मी काम करीन कारण का जवळजवळ जो तीस पस्तीस नगरसेवक माझ्या मतदारसंघ आहेत दक्षिणमध्ये जिल्हा परिषद सहा आहेत उत्तर सोलापूरला तीन आहेत कुठल्या कुठल्या चिन्हावर लढवायचं असं कार्यकर्त्या संभ्रम अवस्था निर्माण झाली होती आणि आम्ही सगळा निर्णय घेतला की कार्यकर्त्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की माझं सहकार्य राहील माझा पाठिंबा राहील आपण कुठल्याही गोष्टीचा अडचण आली तर पालकमंत्री सचिनदादा सोडवते आणि त्याच्या पूर्ण काय अडचण आली तर मी मी आहे तुमच्याबरोबर असं आम्हाला आश्वासन दिलं आम्ही आता कार्यकर्त्याची सल्लामत करू त्यानंतर काय जे निर्णय घेतील जी जी कार्यकर्त्याचे जे जी जी मनात आहे ते आम्ही माननीय मुख्यमंत्र्याला सा, सांगायचा निर्णय झाला आणि एवढी चांगली बैठक झाली आणि जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये जिल्ह्यातले जी कामं आहेत एकमेकाचं आमचं मी दे राजन पाटील साहेब असू दे यशवंतते असू दे बबनदादा असू दे त्यांचे दोघं जीवन जेवती ते काय वडिलांना विचारून चालू होते दादा जरी उपचारासाठी जर बाहेर अमेरिकेत असतील पण आम्ही एकमेकाचा विचार केला या सगळ्या मिटिंगला आपले माजी खासदार निंबाळकर साहेब होते राजाभाऊ राऊत होते सचिनदादा होते पालकमंत्री होते असे अनेक महाराष्ट्रातले जिल्ह्यातले लोक तिथे होते आणि काही लोकांनी प्रवेशही काल केला शहरातल्या लोकांनी महानगरपालिकेसाठी पण आमचा विनय मी करा म्हणले आपण तुम्ही सांगा त्यावेळी मी स्वतःच सांगितलं साहेब जेव्हा आम्हाला काय तुमच्यावर आणि तुमच्या आपल्या पक्षावर काम करायचं असेल तर तुम्हाला स्वतः आमच्या कार्यकर्त्याच्या मेळाव्याला यावं लागेल मी आम्ही तेव्हा निर्णय घेऊ त्यांनी याच कबूल केलेला त्यावेळेला त्यावेळेला आता आज होते दिवाळी असल्यामुळे कार्यकर्त्याची बैठक घेऊन पुढचा निर्णय आम्ही घेणार आहोत चर्चा झालेली आहे का आणि कशा पद्धतीनं म्हणजे विशेषतः राजकीय काही कार्यकर्त्याशी चर्चा झाली नाही पण ते जवळचे कार्यकर्ते आहेत जे नेहमी माझ्यावर असतात की मला नेहमी म्हणत असतात मला काय तर निर्णय घ्या असं आपल्याला थांबून चालत नाही किती दिवस राहणार आपण आणि आपण कोणाच्या भरोसावर तुम्ही राजकारण आम्ही नगरसेवक आम्ही महानगरपालिकेत मा, आपल्या काय विकासाचे कामच आमचे काय होत नाहीत तर आपण सत्ताधारी पक्षाबरोबर जावा असं मला अनेक कार्यकर्ते जवळचे जिल्हा परिषदला इच्छुक असलेले सभापतीला इच्छुक असलेले महानगरपालिकेत इच्छुक असलेले ते सगळे सांगत होते आणि आपणही थांबणं म्हणजे कार्यकर्त्याचं नुकसान होणं कार्यकर्ते थांबत नसते का आपण खूप वेळ थांबलं ना मग दुसरे दारं त्यांना खुले राहते दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या काळ दुसऱ्या पुढाऱ्याकडे जाऊन त्यांनी लगेच जॉईन होते म्हणून आम्ही हा निर्णय घेण्याचा विचार आम्ही केला कधीपर्यंत मुख्यमंत्र्याला आम्ही साहेब आहे म्हणलो फक्त आमचे कार्यकर्त्याचे विचार घेतो म्हणतो आम्ही आज नाही तर उद्या आम्ही मिटिंग घेतो आणि मुख्यमंत्र्याला कळवतो आणि मुख्यमंत्री आम्हाला सांगितलंय मी सांगितलं की साहेब तो आपण स्वतः या त्या त्यांची पक्षाची भाजप पक्षाची सिस्टीम वेगळे प्रदेशाध्यक्षाबरोबर तुम्ही आता चर्चा करून घ्या म्हणले भाजपचे प्रदेशाध्यक्ष त्यांच्याशी चर्चा करा मी त्यांना बोलतोय आणि प्रमाणे तुम्ही मुंबईतल्या भाजप कार्यालयामध्ये पहिल्यांदा तिथं तुम्ही पक्ष प्रवेश करा मग हा मोठा कार्यक्रम इथं शेतकरी मेळावा असू दे किंवा कार्यकर्त्याचा मेळावा असेल त्यावेळेला मी उपस्थित राहतो मुख्यमंत्र्यांनी सांगितलं यामध्ये की तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करताय यापूर्वी तुमचे कट्टर प्रतिस्पर्धी असलेले सुभाष देशमुखी विद्यमान आमदार आहेत तर त्याचा कुठे काही अडचणीचा काही भाग येऊ शकतो का किंवा आलेला आहे का आणि तो कसा सोडवला जाणार आहे यावर मान्य मुख्यमंत्री साहेबांना मी हाच विषय मांडला त्याला की आता मागचे अनेक वर्ष आमचा दोघांचा संघर्ष असतो मतदारसंघामध्ये जेव्हा एखादा कुठंतर आपण त्यांना भेटून आपल्या माझी बाजू मान्य मुख्यमंत्री साहेबांना हीच बाजू सांगितली की तुमचं स्थानिक आमदार तिथं आहेत आणि मी तिथे येतोय साहेब तुम्हालाही अडचण होऊ नये आणि मलाही अडचण होऊ नये नाही तुम्ही ते करू नका आपल्याला पक्ष आहे पार्टी आपल्याला चांगली ठेवायची आहे तुम्ही त्याची काळजी करू नका आणि संबंधित आमदाराला आता दोन तीन आमदार इथं सोलापूर तसंच आहे कोलकोडचा आमदारचा विषय तसंच आहे शहरातल्या दोन्ही आमदारांचा तसंच आहे विजय मालकांचा विषय तसंच आहे कोटेसाहेबांचा विषय तसा आहे पण सगळ्याला घेऊन जायची भूमिका असेल मुख्यमंत्र्यांच्या डोक्यात काय चाललंय ते आपल्याला माहित नाही कशा पद्धतीने हे सांगड घालतील आणि कदाचित खूप चांगले मोठे पुढचे विचार असतील मुख्यमंत्री साहेबांपुढं त्यांचं धोरण पुढच खूप असेल त्यामुळं त्यांनी म्हणले तुम्ही ते काळजी करू नका आम्ही त्या त्या वेळेला त्या त्या अडचण आल्याशील तर मी सोडायला खंबीर आहे म्हणून सांगितलं सोबत आलेले जे सगळे सहकारी होते त्यांच्याशी सगळ्यांमध्ये काही चर्चा झाली पाहिजे तुमच्याबद्दल तुम्ही पॉझिटिव्ह आहात ते इथं जे सोबत चालले सहकारी होते तुमच्या आधीचे सहकारी सगळे ते काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येतात काय करतात नाही त्यांचे पण त्यांचं सेम जी माझी अडचण आहे त्यांना ती अडचणी आली म्हणजे काहीच कामं होत नाहीत काही कामं होत नाहीत आणि आणि आम्हाला काम का होत नाही आणि कुणाला सांगा आम्ही तर आता वर कोणच नाही तसं सांगा त्यांना पण तशीच परिस्थिती आहे त्यामुळे ते, ते म्हटले आपण आपल्या कार्यकर्त्याचे कामं झाले पाहिजे मतदारसंघातले कामं झाले पाहिजे अनेक कामं असतात रोज उठून कामं असतात आपण कुठं कोणाला आपण नाही म्हणून सांगणार किती दिवस सांगणार आणि हिथं काय सुधारण्याचे दिवस काय आम्ही जिथं आहे तिथं अजून आमचं बिघडतच चाललेलं जुन्या पक्षामध्ये त्यामुळे तिथं काय खरं नाही आपण राजेंद्र लोक आहेत नाही त्या पक्षाचं आणि त्यांचे प्रमुख अजितदादा होते किंवा आपले सीएम साहेब आहेत ते तिघं ठरवतील त्यांच्याबद्दल मी कशात आता काय विचार करूया तुम्हाला जे जुने तुम्ही ज्या पक्षात होतात म्हणजेच काँग्रेसमध्ये होतात तर वरिष्ठांकडून काही का किंवा का जात आहे का नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला का आता जे प्रदेश अध्यक्ष आहेत सपकाळ साहेब दिलीप माने माहित अजून नानावाला माहित होते पण आता एवढी परिस्थिती अशी झाली की बाबा माझे आमदार आहे आता मी अनेक संस्थेवर काम करतो जिल्हा मध्यवर्ती जिल्हा दूध संघ एवढी मोठी बाजार समिती क्रिकेट असोसिएशन अनेक संस्था आहेत सगळ्या चालवत असताना सुद्धा त्यांना म्हणजे माहित पण नाही दिलीप माने कोण आहे काय आहे वरिष्ठांना आणि ज्यांना माहीत हो ते आमच्यावर नाही जात खर तर या बरोबरीन दुसरीकडे बाजार समित्यांवर देखील आता म्हणजे पूर्णतः बाजार समित्या सहकार मंत्र्यांच्या अं, अंतर्गत जाणार त्यामुळे एकंदरीत बरखास्त झालेल्या सगळ्या बाजार समित्यांचा एकेकडे तुम्हाला नाही मी सभापती म्हणून शेतकऱ्याचं नुकसान म्हणजे माझ्यासाठी शेतकऱ्याचं नुकसान होते मी सभापती खूप वेळ वर्ष होत वीस पंचवीस वर्ष झालं बाजार समितीवर ह्या धोरणामुळे जर डायरेक्ट शेतकऱ्याचं चांगलं होत असेल तर मी त्याचं स्वागत करतो मला सभापती व्हायचं आहे असं नाही आहे जिल्ह्यातले एक्कावन्न मार्केट कमिटी आहेत ते सगळ्यावर ना, येणार असं जे मुख्यमंत्री साहेब असू दे किंवा आता आपण त्यांचं नेतृत्व स्वीकारतो शेतकऱ्यासाठी निश्चित चांगलं होत असेल तर आमची काही अडचण नाही आम्ही खरं त्या कुठल्याच गोष्टीला चॅलेंज करणार काय तर त्यांचं धोरण असे त्यामुळे ह्या मार्केट कमिटीचा निर्णय घेतला आम्हाला काही वाटत नाही कारण काय चांगलंच होतंय ना त्यांचं धोरण चांगलंच असेल शेतकऱ्याचं तर मोळार करून उठत असेल तर आम्ही ठीक होतो पण ते शेतकऱ्याच्या बाजूनं विचार करूनच त्या सगळ्या गोष्टी केल्या असतील आम्हाला की सभापती आहे आपलं जात आहे म्हणून आम्हाला वाईट वाटायचं काही कारण नाही हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव